हाय हॅलो नमस्ते, welcome to Mrs fouji world. आज आहे gudhipadava, तर तुम्हा सगळ्यांना सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना सुख समाधानाचं, ऐश्वर्याचं, आनंदाचं आणि समृद्धीचं जावं हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर gudhipadava किंवा मग कोणताही असा सण असला की आपल्याला लवकरच उठावं लागतं आणि कुठे आपण जगाच्या पाठीवर कुठेही असलो तरी आपण आपले सण साजरे करतोच आणि gudhipadava म्हणलं की त्यातल्या त्यात जास्त आनंदाचा सण असतो आणि त्याचबरोबर नवीन वर्षाची सुरुवात असते, त्यामुळे छान सुरुवात व्हावी यासाठी आपण लवकर उठत असतो. तर मी आज 4:45 वाजताच उठले होते आणि तुम्हाला आता दाखवलंच होतं, 5 वाजून 10 मिनटं झालेली आणि माझे बेसिक जे आवरून झाडू वगैरे मारून झालेले आहे आणि आता मी पोछा मारते. तर सगळीकडे फरशी पुसून घेतली. त्याच्यानंतर मग बाहेरची पण पुसून घेते मी, कारण तिथे रांगोळी पण काढायची आणि दररोज असं क्लिनिंग बाहेरचं करायलाच लागतं आपल्याला आणि सणसूद म्हणलं की थोडंसं जास्तच क्लिनिंग करायला लागतं. तर आता मी पटकन पोछा मारून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर रात्री खूपच जास्त वेळ झाला होता, त्यामुळे मग भांडी पण घासायची होती. भांडी घासून किचन क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर मग आता वाजलेत 7:45 आणि सगळं आमचं आवरून झालेलं आहे. आम्ही पण तयार झालो आहोत आणि आता गुढीची तयारी पण बऱ्यापैकी झालेली आहे. आता आम्ही गुढी उभारतोय कारण फौजींना जायचं आहे आणि कसं बसं फौजींना तयार केलं आहे मी. ते म्हणत होते की मी डायरेक्ट वर्दी घालतो, पण वर्दीमध्ये कसं म्हणजे गुढी उभारणार ना, म्हणून मग ते म्हणजे त्यांच्या मनानेच मग त्यांनी युनिफॉर्म न घालता छानसा ड्रेस घातलेला आहे. आणि आता गुढीची तयारी आमची झालेली आहे आणि हार वगैरे आम्ही कालच आणून ठेवला होता, कारण फौजींना 8 वाजता जायचं होतं, त्यामुळे मग पटकन आवरून आम्हाला गुढी उभारून मग सगळी तयारी सकाळी झाली नसती म्हणून बऱ्यापैकी तयारी आम्ही रात्री करून ठेवली होती. त्याच्यानंतर मग आता मी कलश नाही आहे माझ्याकडे तांब्याचा, त्यामुळे मी जो स्टीलचा माझा तांब्या आहे तो एकच आहे, तोच मी धुवून वगैरे छान त्याला गुढीला लावलेला आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक पण काढून घेतलेलं आहे, हार घातलेला आहे, परत लिंबाचे डहाळे, साखरेच्या गाठींचा हार आणि साडी वगैरे सर्व व्यवस्थित मी सेट करून आम्ही दोघांनी पण ही गुढी छान उभारली.
चोरानं देवबाप्पाचं पहिल्यांदाच खाल्लं.
तर चला तर मग आता गुढीची पूजा केल्यानंतर मग
देवबाप्पाचं खाते इकडं हे कर, शेवाया खाल्ल्या
नाश्त्याला आज शेवया खायच्या असतात, तर गुढीला नैवेद्य पण सगळ्यात आधी शेवयाचंच दाखवतात, शेवया किंवा शेवया काय असेल ते.
शेवाया खाल्ल्या.
तर काही ठिकाणी शेवया म्हणतात, काही ठिकाणी शेवया म्हणतात, त्यामुळे मी सांगितलं. तर चला तर मग आता माझ्या गावाकडून आणलेल्या शेवया नव्हत्या, त्यामुळे मी जे पॅकेटवाले होतं त्याचंच मी खीर बनवली होती आणि त्याचाच नैवेद्य दाखवते.
घे सुनू आण.
आणि पुरणपोळी तर नेहमीप्रमाणे आहेच आमच्याकडे, गुढीपाडव्याला पुरणपोळीच असते.
कुठला वरचा घेऊ दे ना, तो दोन काढू
आणि आधिराज बघा कसं ओरडतोय, मला व्हॉइस ओव्हर करूनच देत नाही आहे.
त्याच्यावर. आरती करून पाणी टाकून पूजा
तर चला चालायचंच, बाळ म्हणलं की ते तेवढं असायचंच.
गुढीला करायचं अजून.
तर आम्हाला एवढी घाई गडबड झालती की मी त्या दोरीचे चिमटे पण साईडला करायला विसरून गेले, माझं लक्षच नाही गेलं. मी जेव्हा ब्लॉग एडिट करते ना तेव्हा मला दिसले ते. तर फौजींना जायचं होतं, मी सांगितल्याप्रमाणे 8, 8:15ला त्यांना पोहोचायचं होतं तिथं, त्यामुळे मग त्यांना नाश्ता करून आणि मग सगळं वर्दी वगैरे घालायची म्हणलं की 10-15 मिनटं तर लागतातच.
त्यामुळे मग आम्ही पटापट पूजा करून घेतली. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये 7:45ला आम्ही पूजेला सुरुवात केली होती आणि 8 वाजता आमची पूजा सगळी करून झालेली आहे. आणि चला तर मग आता फौजी नारळ फोडतील आणि त्याच्यानंतर आम्ही दोघीजण अगोदर पूजा करून घेतो, त्याच्यानंतर नारळ फोडतील आणि त्याच्यानंतर मग ते नाश्ता करून मग जाणार. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे नाश्ता बनवलेला आहे, मी नैवेद्य बनवला आहे. आणि नंतर मग जेव्हा माझी पुरणपोळी बनवून हे होईल त्यावेळेस मग पुरणपोळीचा पण मी नैवेद्य घरातल्या देवाला आणि गुढीला पण दाखवेन. तर घरातल्या देवपूजा फौजीने आधीच केली, मी व्हिडिओ केला नव्हता कारण तेव्हा मी काहीतरी बहुतेक आधिराचं आवरत होते, तर त्यामुळे मग त्याचा व्हिडिओ मी नाही केला. पण घरातली पूजा करून मगच आम्ही देवपूजा वगैरे करून रांगोळी छानशी छोटीशी बाहेर काढली होती आणि त्याच्यानंतरच मग आम्ही गुढीची पूजा केली. तर मी रांगोळी काढली होती अगदी छोटीशी, अगदी 5 मिनिटांमध्ये मी रांगोळी काढली होती, अगदी छोटीशी गुढीची रांगोळी. पण काय झालं, मी लगेचच व्हिडिओ म्हणजे केला नाही किंवा फोटो काढले नाही, कारण मला वेळच नव्हता. मला आधी रातचं पण आवरायचं होतं, माझी पण तयारी करायची होती आणि गुढीची पण तयारी करायची होती, नैवेद्य बनवायचा होता आणि त्यामुळे मग सगळ्या गडबडीत. आणि त्याच्यानंतर मी थोड्या वेळाने सगळं झाल्यानंतर बघितलं तर पोरांनी बाहेरची रांगोळी पूर्ण विस्कटून टाकली होती. तर जाऊ दे, चालायचं. तर इथे मुलांना असं रांगोळी वगैरे काढलं की हमखास म्हणजे हमखास ते खराब करतात, रांगोळी खराब करतात म्हणजे करतात.
लावलाय आधी त्याला घे सोनू मागं उडं बेडल नारळाचं.
त्यामुळे मी जेव्हा पण कुठला सण किंवा स्पेशल असं काही असतं आणि मी रांगोळी काढते ना, काढल्या काढल्या लगेचच व्हिडिओ किंवा फोटो काढून घेते. पण आज एवढी गडबड झाली की मला ते करता आलं नाही. चला जाऊ दे, ठीक आहे. तर आता फौजी नारळ फोडतायत आणि आदिराजचं सारखं आयुष्य आदिराजचं मध्ये मध्ये चाललं होतं. आदिराज खात होता गूळ, त्याच्यानंतर नैवेद्याला घेतलेल्या <laughs> शेवया, असं मग ते लहान मुलांचं चालतंच ना, त्यामुळे तो सारखं मध्ये मध्ये आणि त्याला थोडीशी एक्साइटमेंट होती आणि थोडंसं त्याला म्हणजे नको म्हणलं की मग तो रडायचा, असं म्हणजे तो रडत होता.
<laughs> काय झालं, काय झालं? खाऊ पाहिजे बे, खाऊ पाहिजे बाळाला.
त्यामुळे मग आम्ही थोडंसं त्याला समजवून आणि सगळं करत करत छानपैकी आमची गुढीची पूजा करून झालेली आहे आता.
अयो
तर चला तर मग आता गुढीची पूजा करून झाल्यानंतर आता सगळ्यात आधी तर लिंबाच्या पानांचा आणि गुळाचा प्रसाद देतात, तर तो आयुष देतोय. तर गुढीपाडव्या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात असते आणि असं म्हणतात की लिंबाची पानं खावीत, कडुलिंबाची पानं खाल्ल्याने आपल्यातले जे पण निगेटिव्हिटी किंवा काही आजार असतील तर ते दूर जातात आणि आपल्या नवीन वर्षाची गोड सुरुवात व्हावी म्हणून त्यासोबत गूळ खाल्ला जातो.
काय आधी राज कसं करतेस रे, असं का करायला लागलं? फिनिश
ही म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तर कडुनिंबाचे पाने आरोग्यमय असतात.
कसं करायचं? फिनिश शंप
तर आता फौजी त्यांचा आवरून वगैरे वर्दी वगैरे घालून छान तयार होऊन गेलेले आहेत.
करतो
पटापट त्यांनी उभारूनच नाश्ता केला कारण वेळच नव्हता.
फिनिश. अगं बाई लाजतो काय बाळा?
आणि त्याच्यानंतर मग आम्ही आता नाश्ता करतोय आणि आदिराज बघा कसं करतोय.
हा
तर आता आमची गुढीची पूजा झालेली आहे आणि खूप जास्त गडबड झाली, कारण फौजींना जायचं होतं वर्दी घालून. आज आहे शौर्य दिवस, त्यामुळे शौर्य दिवस आणि gudhipadava एकाच दिवशी आला, त्यामुळे थोडंसं गडबड गोंधळ झालाय. तर तरी पण व्यवस्थित झाले, आमची पूजा वगैरे छान झाली, फक्त मला तयार व्हायला जास्त वेळ मिळाला नाही. सो चला तर मग रांगोळी पण मी गुढीपाशी काढली नाही, आत्ता काढते. आणि बाहेर काढली छोटीशी, एकदम छोटीशी, अगदी 5 मिनिटामध्ये काढली मी. तर चला तर मग आता आम्ही शेवाय खाऊन घेतो. तर गुढीपाडव्याला शेवायचाच नैवेद्य असतो सगळ्यात आधी, आणि त्याच्यानंतर पुरणपोळीचा. काही भागामध्ये आम्रखंड आणि म्हणजे काल जी थाळी मी टाकली त्या टाईपमध्ये जेवण असतं. तर श्रीखंडपुरी, आमरसपुरी असं, आम्रखंडपुरी अशा पद्धतीचं आमच्याकडे असते पुरणपोळी. कंपल्सरी पुरणपोळीच असते सगळ्या प्रत्येक घरामध्ये. तर चला तर मग आता आम्ही शेवाई खाऊन घेतो, नाश्ता करून घेतो आणि त्याच्यानंतर मग पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. चला तर मग ब्लॉगला कंटिन्यू करते. फिनिश कसं करायचं? फिनिश शंप करतो कर फिनिश. अगं बाई लाजतं काय बाळा? हां. तर आता वाजले 2 आणि आम्ही आता जेवायला बसलोय. आता फौजी आलीत, कारण फौजींना काही सुट्टी नव्हती. आयुषला सुट्टी होती स्कूलला, तर आयुष घरीच होता. फौजी शौर्य दिवसचं ते सगळा कार्यक्रम झाल्यानंतर ड्युटीला गेले होते आणि तिथून मग आत्ता आले 2 वाजता. आणि आम्ही आता जेवायला काय काय बनवले ते दाखवते. आज आहे स्पेशल आमरस, सीझनचा पहिला आंबा आणि सीझनचा पहिला आमरस आहे. त्याच्यानंतर आहे कटाची आमटी, कांदा भजी, पापड आणि यामध्ये तांदळाचे आणि मक्याचे मिक्स पापड आहेत. आणि त्याच्यानंतर पुरणपोळी आणि भात, असं आमचं आजचं जेवण आहे. चला तर मग या जेवायला.
तर आता वाजले 3 आणि आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि बाकीचं आता किचन वगैरे आवरायचं आहे. तर आता थोडा वेळ आराम करणार आहे, त्याच्यानंतर किचन आणि संध्याकाळी मग गुढीला उतरवायचं आणि ते बाकीच्या मग गोष्टी ते तर चालत दरवर्षीच असतं. तर हा बघा आदिराज नखरं करायला
आणि आमासनी जी बनवले ती पण खायचं आमासनी.
अच्छा, ह्याला खायचा आहे गाठीचा हार, <laughs> त्याच्यासाठी संध्याकाळची वाट बघतोय तो. तर मी आधीच 2-3 दिवसापूर्वीच व्हिडिओ बनवला होता, तेव्हाच म्हणजे गुढीसाठीची पण गाठी बनवून ठेवली होती, जो तुम्ही व्हिडिओ बघितला ते. आणि एक्स्ट्रा पण बनवलं होते ह्यांनी, आयुषने आणि आदिराजने सगळं संपवलेलं आहे. तर तो एकच हार राहिलेला आहे जो गुढीला घातला आहे आम्ही, आता ते संध्याकाळी ते दोघंजण खातील. तर चला तर मग असं आमचं छोटंसं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा. Thank for watching.
Thanks for watching, bye bye.
Bye bye.
पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye करा आधी, bye
Bye bye bye bye bye
bye. चला बाय बाय.
bye bye.